चिकवर आहे का?
पाटोडी काय डायरेक्ट पहिला चीक आहे
असं आहे का?
पाटोळी काय डायरेक्ट पाटोळी.
हो.
किती आणले आहेत मग आज?
हा तीन आहेत दादा, अजून एक आहेत, या दोन आहेत आपल्याकडे.
बाबा इकडे मामा.
बर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत.
शेतकरी मित्रांनो, 25 नोव्हेंबर 2025 आज मंगळवार आहे आणि आजचा गाय बाजार दाखवतोय.
किती आणलेले आहेत आपण? तीन आणलेले आहेत आपले. कुठली खरेदी आपली आजची?
आपली लोणी.
लोणी मार्केटची खरेदी असते.
लोणी मार्केट.
सध्या गाईंचा बाजार कसा भरतोय आता?
व्यवस्थित आहे एकदम चांगल्यापैकी बरं.
बाजार चांगला आहे. आपली घरी पण दावा नसते आणि या ठिकाणी मंगळवारच्या बाजारामध्ये पण आपली दावा नसते.
मंगळवार.
बरोबर. किती आणलेले? तीन आणलेले आहेत का आपण?
तीन आणलेले आहेत दादा.
बरोबर.
बर.
तर काय ऑफर आहे शेतकरी बांधवांसाठी?
याची ऑफर 71,000 विक्री दादा, फक्त दाताला
71,000, दाताला चार दात,
शेतकरी बांधवांनी मागितली का?
हो, मागणी झाली
71,000 किंमत.
कितीपर्यंत?
55 60 पर्यंत झाली.
60 पर्यंत मागणी झालेली. केव्हा जनली आता ही?
रात्री झाली आता सकाळी चिकावर.
रात्री चिकामध्ये आता ही. काय दोघा टाइमला आता बाई चिक काय देते?
दोघा टायमाला नाही, आता रात्री झाली, पहिला चीक काढला आपण दादा.
पहिलं चिक काढलेले आपण. बरोबर. तर शेतकरी तरी मिनिमम मिल्किंग काय कॅपॅसिटी असणार याची वाली?
हिची मिल्किंग कॅपॅसिटी 8 ते 9 लिटर एका टायमाला.
8 ते 9 असणार आहे.
8 ते 9 लिटर, 8 ते 9 लिटर आहे मित्रांनो, बघू शकता.
म्हणजे दोघा टाइमला 4.5 तरी असणार आहे.
450 त्यांनी एका टायमाला 9, 8-9 लिटर
8-9 लिटर दोघं टायमाचं, एका टायमाला का?
एका टायमाला, दोघा टायमाला 16-17 लिटर.
एका 16-17 लिटर दोघं टायमाला. तर मित्रांनो बघू शकता.
खाली मेल आहे का फिमेल?
ही फिमेल आहे.
फिमेल आहे का?
हे बा.
मेल आहे, बघू शकता आपण या ठिकाणी. ही बाजूची
इकडची
ही गाभण आहे.
ही गाभण आहे का? किती दिवस घेणार आता ही?
गाभण आहे,
हिला 8 दिवस बाकी विधानाला.
8 दिवस,
8 दिवस बाकी आहे आता हिला बाकी. बरोबर. तर काय ऑफर काय मग शेतकरी?
तिची 60,000 रुपये.
60,000 रुपये ऑफर आहे. काही कमी जास्त 100% होणार आहे.
हो, कमी जास्त होऊन जातं 100%.
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी बांधवाला प्रत्येक गाईच्या मागे 4-5 हजार रुपये कमी होणार आहे.
100% आता आपण 5-10 हजार कमी नाही गाडी
बरोबर.
10,000.
किती दिवस बाकी आहे मग हिला?
हिला 10 दिवस बाकी जाऊ.
10 दिवस बाकी. तरी वेल्यानंतर काय कॅपॅसिटी असणार आहे?
हिची आता ही तिसऱ्यांदा जाणार आहे. पहिले मिल्किंग तिने एका टायमाला 8 8.5 केलेलं आहे.
एका टाइमला दिलेले. आता तिसऱ्यांदा वेल जाणार आहे ते आता.
तिसऱ्यांदा जाणार.
बरोबर.
दुसऱ्या वेताची
एक नंबर क्वालिटीचे व्यवहार पण चांगला आहे. बरोबर गावाचा व्यापार आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाक.
ही का तिसरी? कोणती?
दोन्ही गाई आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत.
दोनच गाय आहेत मित्रांनो, बघू शकता, चांगले आहेत.
शेतकरी मित्र वगैरे आपण नाव, नंबर, मोबाईल नंबर
रवी मोहिते, गाव बोरवे, मोबाईल नंबर 95 18 33 18 33 86 59.
95 18 33 86 59. शेतकरी बांधवांनो, आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे.
नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता.
जे आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची गाईंचा बाजार आहे. बरेच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट होता की आम्हाला गाईंचा बाजाराचा व्हिडिओ दाखवा. तुमचे काट काट गाई बाजार दाखवा. गिर पण आलेली.
नमस्कार,
नमस्कार दादा, शेतकरी बांधव का आपण?
हो, शेतकरी.
कोणतं गाव?
कुठले आपण?
आम्ही साक्री तालुका तामसवाडी गाव.
तामसवाडी गावाची, साक्री तालुक्यातील.
तामसवाडी.
नाव काय आपल्याला?
हो हो. नाना राव.
हो. तर आपण ही गाय आणलेली बा मार्केटमध्ये, तर काय ऑफर याची वाली?
हो, विकायला आलो.
71,000 रुपये.
सांगायला 71,000 रुपये.
हो.
बाजारामध्ये कोणते शेतकरी बांधवने मागितली का?
हा, मागितली त्यांनी काही नाही.
कितीपर्यंत मागितली?
जवळजवळ 45-50 पर्यंत आले.
45-50 पर्यंत ही मागितली गेली. तरी आपण कितीपर्यंत देणार आहे माझी?
ही जवळजवळ मी 65 पर्यंत माझी अपेक्षा आहे.
65 पर्यंत तुमची अपेक्षा आहे. हे पहा मित्रांनो, गायची जात कोणती?
65 पर्यंत.
ही प्युअर जर्सी.
प्युअर जर्सी मध्ये आता ही.
जर्सी.
तर काही गाभण आहे का आता ही?
आता ही गावी आणि 4-5 दिवसात जाणार ती.
4-5 दिवसात जणणार आहे. किती वेळ आता वेताला असेल बरे?
ये तिसरी आहे.
किती वेताला जणणार आहे आता ही? तिसऱ्या वेताला जणणार आहे.
हो हो.
आणि वेल्यानंतर काय कॅपॅसिटी असणार दुधाची मग?
त्या मध्ये तिने दुसऱ्या व्यक्तीने बिगर ढेपचं 6 लिटर दिलेले आहे आणि ढेप चालू केलं तिने 7.5-8 लिटर दूध दिलेले आहे.
हो बरोबर. एका टाइमीला 100%.
हो, 100%.
बरोबर. तर शेतकरी बांधव ना, प्युअर जर्सीमध्ये शेतकरी बांधव आहेत. ज्या पण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. 10 दिवस बाकी का तिला?
हा हो, 8.
10 दिवस, 8-10 दिवस घेणार आहे आता.
8-10 दिवस.
हे पहा मित्रांनो, आलेलं. नाव नंबर सांगा आपलं.
गाय गरीब आहे. नाव नाना राव, 7517375540.
हो बरोबर. शेतकरी बांधव आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर प्युअर जर्सीमध्ये आणि शेतकरी बांधवची
कोणाची का हो तुमची? कोणतं गाव तुमचं?
पिंपळनेर.
शेतकरी का आपण?
हा.
किती एक आणली गई विकायला? बरं, जनलेली गई? ते पाळडू तिच्यावाला आहे का?
हा.
बरं, काय दुधाची कॅपॅसिटी काय?
ते 12 लिटर.
12 लिटर का? दोघं वेळचं?
हं?
दोघं वेळचं का?
हा, दोघं.
दोघं वेळचं 12 लिटर. आणि काय किंमत आहे सांगायला?
किंमत 35,000.
35,000. दुसऱ्यात जनली काही का दुसऱ्यामध्ये का?
हा, दुसरं.
35,000 रुपये.
हा.
तर मागितली का सकाळपासून कोणी?
नाही, आता झालं.
आता झाले का अजून? म्हणजे सुरुवात झाली भाऊ, आता चालू झालेली. 35,000मध्ये काय कमी जास्त?
हो, थोडंफार कमी.
बरं, थोडंफार कमी जास्त करून घेणार. मित्रांनो बघू शकता गायची क्वालिटी चांगली शेतकरी बांधवाची आणि ते आलेले आहेत आपल्या धुळे मार्केटमध्ये. त्यांनी आणलेली खूप प्युअर जर्सीमध्ये आहे मित्रांनो, आपण बघू शकता. नाव आणि नंबर सांगा भाऊ तुमचा.
नाव अजित अशोक पवार.
Phone number?
9209329350.
920932 9350.
9350.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला गाय आवडत असेल तर त्यांना संपर्क साधून खरेदी करू शकता. किंमत बिंमत व्यवस्थित सांगितलेली त्यांनी आणि कमी जास्त करून घेणार त्याच्यात. गाय संपूर्ण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली. तुमची आहे का?
हो.
काय किंमत बिंमत?
45,000.
कोणती होती?
45,000. मागितली का सकाळपासून कोणी?
हा.
कोणी मागितली सकाळपासून?
हा, मागू राहील 30,000.
कितीमध्ये? 30,000ला का? फायनल कितीपर्यंत द्यायची?
35.
35ला देऊन टाकायची. बरं, दूध वगैरे किती देते?
दूध देऊ राहिली ती 3.5 3. अरे, चालूच झालेले चार पाच दिवसाची.
3.5 असं आहे का? बरं, 4-5 दिवसाची जनलेली 3.5-3 लिटर देते.
हो.
बरं, अजून चांगलं खाऊ पिऊ झालं तर दिल बुवा 4-4.5 लिटर, 4-4 पर्यंत देईल.
चार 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 धरून चाला.
बरोबर आहे. आणि गीरमध्ये जर तुम्हाला पाहिजे नसेल मित्रांनो तर गीर गाय पण आलेली. आणि पहिल्या वेतात जनली का दुसऱ्यात?
पहिलं.
पहिल्यामध्येच जनलेली. पहिला आडू मित्रांनो बघू शकता, 3.5-3 देऊन राहिली, म्हणजे दुसऱ्या वेताला वाढून देईल तिचा अजून दूध.
3.5 3 देऊ. वार
गाय चांगली मित्रांनो, 6-7 दिवस झाले जणायला.
पाच सहा दिवसाची जणेल.
आपण बघू शकता. कोणतं गाव तुमचं दादा?
दैवत शिरपूर.
दैवत शिरपूरचं. बरं, फोन नंबर सांगा बरं.
99 23 17
99 23 17 16 27. बरं, तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला गिर गाय आवडत असेल, खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क साधू शकता मित्रांनो. छान आहे आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला ही गाय मिळते मित्रांनो, शेतकऱ्याची विशेष म्हणजे. किती आणले आहे तो? दोन आहेत का?
हो, दोन्ही.
शेतकरी का आपण?
हो, शेतकरी.
कोणतं गाव?
करमूर.
हा, करमूडचे आहेत का?
करमूर. हो.
हे आपलं चाळीसगाव करमूडचे.
हो हो
बरं, दोन गाई आणलेले आहेत.
हो.
तिकडची बी जनलेली का का गाभण आहे ती?
हा, ती पारोटी आहे ती.
ती पारोडी आहे का?
हो हो.
आणि हिचं पारडू आहे.
हो.
किती दिवस झाले हिला जनायला?
2 महिने.
2 महिने झाले.
हां, 6 लिटर देते.
दूध बीज किती देत आहे? 6 लिटर एका वेळचं, दोघं वेळचं 12 लिटर.
हो हो हो, 12 लिटर.
काय किंमत तिची?
तिची किंमत आहे अशी 50,000.
50,000.
हां, मग होऊन जाईल.
त्याच्यात काही कमी जास्त होऊन जाईल. बरं, तर 50,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो, बघू शकता आपण. 1-1.5 महिना झालेला आहे तिला जनायला, आपण बघू शकता. आणि तिकडची ती कालोडची पारोडीची काय काय किंमत?
ती पारोटी आहे ती. ती काही नाही, ती किंमत काही नाही, पण तिला 25,000 पण सोडून दे. हा, सोडून द्यायची.
25,000पर्यंत सोडून देणार.
हो.
बरं, तर मित्रांनो बघू शकता. किती वेळात जनलेली, दुसऱ्यामध्ये का तिसऱ्यामध्ये?
ती काय तिसऱ्या चौथ्यामध्ये.
बरं, मागितली का सकाळपासून कोणी?
नाही, अजून कोणी मागितली नाही.
कोणी मागितली नाही.
नाही.
तर मित्रांनो, तिसऱ्यामध्ये जनलेली गाय बघू शकता आपण. तर चांगलं आहे, दुधाची कॅपॅसिटी 12 लिटर सांगताय दोघं वेळचं. तर तिकडची ती एक गाय आहे आणि ही एक गाय आहे. ती खाली आहे, ही जनलेली. फोन नंबर सांगा दादा.
84 46 68 12 21 21.
84 46 68 12 21. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, नंबरवर संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता. शेतकऱ्याची गाय चांगली शांत आहे. भरपूर गाय आलेल्या आहे शेतकरी बाजारमध्ये. तर शेतकरी आहेत, काही छोटे मोठे व्यापारी आहेत मित्रांनो, तर नक्की संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता. गाय चांगले आहेत. गिर गाय पण आलेल्या आहेत मित्रांनो. ही एक गिर गाय आलेली आहे आणि ती गिर गाय आलेली. गिर गाय जर घ्यायची असेल शेतकरी बाजारमध्ये तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.